नमस्कार. सत्यार्थ महाराष्ट्राच्या आजच्या विशेष भागात मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. सिंधुदुर्ग आणि तळकोकण झपाट्यानं, वेगानं डिजिटल क्रांती वाढते आहे. सध्याच संपूर्ण देशामध्ये पहिला AI जिल्हा म्हणून नामांकन मिळवलं ते सिंधुदुर्गनं. अर्थात आता जरी AI जिल्हा असला, पण ह्यापूर्वी डिजिटल माध्यमं जी आहेत, मग ते यूट्यूब असेल किंवा वेब पोर्टल असेल, ह्या जिल्ह्यामध्ये काही मूठभर लोकांनी ती क्रांती केली आणि ह्या क्रांतीचे सर्वात पहिलं नाव जे येतं ते सागरजी चव्हाण. डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे कोकणाचे अध्यक्ष आहेत, हॅलो सिंधुदुर्गचे मुख्य संपादक आहेत आणि पूर्वी ज्यांनी सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून घराघरात डिजिटल क्रांती केली. कशाला उद्याची बात, बातमी एका क्षणात या टॅगलाईन खाली गेली कित्येक वर्ष कोकणवासियांच्या मनामध्ये आणि हृदयामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलेलं व्यक्तिमत्व सागर चव्हाण. सागरजींकडे जाण्यापूर्वी थोडा मी अजून परिचय करून देईल की सागरजी यांनी सुरू केलेलं सिंधुदुर्ग लाईव्ह आज कोकण साद लाईव्ह आहे, पण त्यानंतर सुद्धा ते शांत राहिले नाहीत, कारण पत्रकारितेची एक वेगळी त्यांच्यामध्ये धमक आहे आणि ती पुन्हा एकदा कोकणवासियांच्या सेवेसाठी हॅलो सिंधुदुर्गच्या माध्यमातून गेली कित्येक महिने ते आता कार्यरत आहेत. आणि त्यांच्या बातम्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या ब्रेकिंग ज्या असतात किंवा त्यांच्या व्हिडिओ न्यूज जे असतात त्या इतर मीडियापेक्षा, अगदी सत्यार्थाच्या पेक्षा सुद्धा फार वेगळ्या पद्धतीने असतात. त्या लोकांना भावतात, आवडतात आणि म्हणून त्यांचा चाहता वर्ग हा विशेष राहिला आहे. पहिल्या प्रथम उद्या त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण त्यांच्यासोबत आहोत. सागरजी, आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि हा दुर्मिळ योगायोग आहे की सत्यार्थ चॅनलचा आज महिन्याचा, अर्थात 16 महिन्याचा आज वाढदिवस आणि उद्या सागरजींचा वाढदिवस आहे. 16 महिने सागरजी आमच्या चॅनलला होत आहेत आणि आपल्यासारख्यांच्या मार्गदर्शनामुळे, प्रेरणेमुळे खरं तर माझी सुद्धा सुरुवात डिजिटल पत्रकारितेची सागरजींमुळेच झालेली आहे. मला पहिल्यांदा संधी डिजिटल मीडियामध्ये देणारे हे व्यक्तिमत्व आहे. अनेकांना मोठं केलं आणि मोठं त्यांनी ते कधी दाखवलं नाही. त्यांच्याकडून पत्रकारितेच्या वारसा घेतलेले, वसा घेतलेले यांनी अनेक क्षेत्रामध्ये उंच भरारी मारली, पण त्याचं क्रेडिट कधी सागरजींनी घेतलं नाही. हा त्यांचा मोठेपणा आहे. सागरजी, आज 16 महिने होत आहेत आमच्या आणि अभिमानाने आमचा ऊर दाटतोय, म्हणून पहिल्या प्रथम तुमच्याकडे आम्ही आलो की ज्यांच्याकडून आम्ही ही प्रेरणा घेतली त्या व्यक्तिमत्वाला विचारूया.
सर, 16 महिने, 16,047 सबस्क्रायबर आणि तब्बल 1,19,28,348 व्ह्युअर्स. आपण स्वतः अनेकदा आम्हाला प्रेरणा आजही देतात, अनेकदा सांगतात की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कसे पोहोचू शकतो, जास्तीत जास्त सबस्क्रायबर संख्या किंवा जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्या चॅनलचं नाव कसं वृद्धिंगत करू शकतो. अनेक तुम्ही आम्हाला आयडियाज दिल्यात, कल्पना दिल्यात आणि त्या कल्पना काही अंशी आम्ही सक्सेस करू शकलो हे अभिमानाने सांगतोय. आपण 16 महिन्याच्या आमच्या प्रवासाकडे कसं पाहता?
नक्कीच पाटील सर, म्हणजे खरं तर मी तुमचं म्हणजे मला तुमचं अभिनंदन करायला खरं तर माझ्याकडे शब्द अपुरे पडत आहेत.
Thank you sir.
कारण शेवटी कसं असतं की आपण जेव्हा डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करत असतो त्यावेळी खरं आपण काय आहोत हे सांगण्यापेक्षा आपले आकडे बोलत असतात नेहमी काय. आणि हे खरं डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करण्याचं एक माध्यम आहे ज्यातून आपले आकडे आपण काय करतो हे आपल्याला सांगत असतात. ओके. आणि निश्चितच अवघ्या 16व्या महिन्यामध्ये तुम्ही 1 कोटी च्या पार केलाय, तुम्ही पार केलेला आहात.
20 लाखाच्या
ओके. हे साधं सोपं काम नाही आहे, कारण मुळात ह्या क्षेत्रामध्ये ह्या क्षेत्राची सुरुवात किंवा ह्या क्षेत्रामध्ये काम करत असताना किती आपल्याला सतर्क राहावं लागतं, अगदी सेकंदा सेकंदाला आपल्याला सतर्क राहावं लागतं आणि तेव्हाच कुठेतरी हे आकडे आपले बोलत असतात. आणि आज तुमचे हे आकडे जे आहेत हे बोलतायत, त्यामुळे तुम्हाला सांगायची काय गरज नाहीये.
धन्यवाद.
काय तर हे आकडेच तुमचं काम बोलतायत. ओके. त्यामुळे नक्कीच तळ कोकणामध्ये जेव्हा डिजिटल मीडियाची सुरुवात झाली, एक मला आठवतंय की एक साधारण 2013 2014 तो काळ होता आणि तो काळ असा होता की त्यावेळी साधी आपल्या इथे आपला जो आपण आता मोबाईल वापरतो त्याला
रेंज पण नव्हती,
अशी म्हणजे इथली आपली भौगोलिक परिस्थिती त्याला कारणीभूत होती काय. आणि अशा अवस्थेमध्ये इथे इथे ह्या भागामध्ये डिजिटल मीडियाचा विस्तार वाढवणं, ओके, डिजिटल मीडियाची सुरुवात करणं हे फार चॅलेंजिंग होतं. पण आता ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. काय म्हणजे मला सांगायला अभिमान वाटतोय की जसं आज जसं तुमचे हे आकडे बोलताय तसं आज याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काय म्हणजे मी अगदी अभिमानाने सांगेन की आज सिंधुदुर्ग जिल्हा हा जसं तुम्ही मगाशी म्हणालात की देशातला पहिला AIचा पहिला जिल्हा म्हणून या जिल्ह्याकडे पाहिलं तसं तसं हा एक जिल्हा आता या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये मीडिया हब म्हणून ओळखला जाणार आहे.
नक्कीच.
कारण एकटे ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर आपण हे जर यूट्यूब म्हणा, पोर्टल म्हणा, जर अशी माध्यमं जर पाहिली काढली तर शेकडोच्या वर संख्या आहे.
संख्या आहे नक्की.
ओके, आणि खूप चांगल्या पद्धतीने ते काम करतात.
काम करत आहेत.
ओके, आणि त्यामुळेच भविष्यात आपला हा जिल्हा, म्हणजे भविष्यात म्हणण्यापेक्षा सध्याच हा जिल्हा आपला मीडिया हब म्हणून ओळखला जातो आहे.
सध्याच
ओके, कारण अगदी टाचणी जरी इथे पडली तरी त्याची बातमी होते आणि ती अगदी देशाच्या कानाकोपऱ्यात जाते.
तरी त्याची बातमी होते.
काय अशी ही आपल्या जिल्ह्याची एक वाटचाल राहिलेली आहे. काय म्हणजे जो जिल्हा अगदी 2013-14 मध्ये का जिथे फोनची साधी रेंज नव्हती, त्या जिल्ह्यामध्ये आता एवढी डिजिटल क्रांती झाली, हे बघून खूप समाधान होत आहे की म्हणजे जे आव्हान आम्ही त्यावेळी पेललं होतं आणि एक वाटलं होतं की काहीतरी आपण नवीन काहीतरी करावं.
रेंज नव्हती, नवीन
काय म्हणजे त्यावेळी खरं तर आम्ही काम करत होतो प्रिंट मीडियामध्ये. ओके, आणि प्रिंट मीडियामधून डायरेक्ट आम्ही वेब जर्नलिझममध्ये आलो होतो आणि असं वाटलं नव्हतं की वेब जर्नलिझम, पण त्यावेळी असं वाटत होतं आम्हाला.
डिजिटल
म्हणजे मी जेव्हा प्रिंट मीडियामधून वेब जर्नलिझमच्या दिशेने जात होतो त्यावेळी अनेक प्रश्न होते, अनेक जण मला विचारत होते. कारण मी ज्या प्रिंट मीडियामध्ये मी लोकमतमध्ये काम करत होतो आणि लोकमत तर महाराष्ट्रातलं अगदी अग्रगण्य दैनिक असल्यामुळे तिथून मी माझा प्रवाह अगदी उलट्या दिशेने जात होतो आणि त्याने काही माझे सहकारी पण होत होते, ते पण मला विचारत होते की हे तू कुठेतरी
नंबर 1 सुरुवात विरुद्ध विरुद्ध दिशेने गेला. शिवधनुष्य पेललं जायचं.
वेगळ्या दिशेने जातोयस, प्रवाहाच्या विरोधात जातोयस, असं अनेका त्यावेळी मला सांगत होते. पण मी असं मला वाटलं होतं की बाबा काहीतरी आपल्याला वेगळं करायचं असेल तर असं एखादं चॅलेंज हे आपल्याला स्वीकारावंच लागेल आणि त्यामुळे मी ते त्यावेळी चॅनल अगदी चॅलेंज होतं मोठं ते स्वीकारलं. काय आणि आज जेव्हा मी मागे वळून पाहतो तर एक आत्मिक समाधान मिळत आहे की आज खूप चांगल्या पद्धतीने ते डिजिटल मीडिया विस्तारतोय आणि त्यात विशेष करून हे सगळ्या डिजिटल मीडियामध्ये अवघ्या 16 महिन्यापूर्वी सत्यार्थने ते तुमच्या ह्याने एक तुम्ही स्वतःहून त्यामध्ये पुढाकार घेतलात आणि Satyarth Maharashtra News म्हणून तुम्ही चॅनल उभं केला यूट्यूब, आणि आज जे काही तुमचे आकडे आहेत ते बघून खरंच अभिमान वाटतोय की बाबा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजे हा जो तुमचा रन रेट आहे तो खूपच सुंदर आहे.
चांगलं चांगलं एक छोटंसं.
म्हणजे
Thank you, thank you.
मी पण कधी कधी विचार करतोय की हा रन रेट तुम्ही एवढा कसा काय कव्हर केला. वास्तविक तुम्ही जे मला विचारताय आता काय, तर मला असा आता प्रश्न पडला की मी तुम्हाला विचारायला पाहिजे की हा जो रन रेट आहे तो तुम्ही कसा पार केला तेवढ्या फास्टमध्ये? कारण ते खरंच म्हणजे डिजिटल मीडियामध्ये काम करताना काय आव्हानं असतात, कशा पद्धतीने आपली बातमी ही, आता त्यावेळी ठीक होतं, त्यावेळी कोणच नव्हतं, त्यामुळे एकमेव सिंधुदुर्ग लाईव्ह होतं, त्यामुळे आम्ही जे काय काम करत होतो ते लोकांना आवडत होतं, लोक ते स्वीकारत होते.
सिंधुदुर्ग
काय मात्र आता शेकडो अशी चॅनल आहेत, ओके, आणि त्या शेकडो चॅनलमध्ये आपली बातमी जी आपण लोकांपर्यंत पोहोचतोय तर ती लोकांनी वाचली पाहिजे, ती लोकांना आवडली पाहिजे, ओके, तरच त्या बातमीला व्ह्युअर्स भेटणार आहे.
लोकांपर्यंत. नक्कीच.
ओके, त्यामुळे त्यासाठी त्या बातमी ती वेगळेपण त्यामध्ये असलं पाहिजे, तरच ती लोक स्वीकारतात.
वेगळेपण.
त्यामुळे हे मोठं चॅलेंज आहे, ते चॅलेंज तुम्ही स्वीकारलं, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या बातमीमधला वेगळेपण तुम्ही सिद्ध केलंय आणि त्यामुळेच हे तुमचे आकडे आहेत. त्यामुळे मी पहिल्यांदा तुम्हाला हृदयापासून तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतोय की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचा एक मोठा विक्रम नाही तर हा इतिहास आहे.
धन्यवाद. नक्कीच. आम्ही जरी थोडासा इतिहास निर्माण करू शकलो पण याची प्रेरणा सागरजींकडे आहे आणि ती कायमच आमच्या हृदयात घर करून आहे. कारण मी असेल किंवा माझ्यासमोर माझी शूटिंग करणारा आमचा बंटी अर्थात साबाजी असेल, आमची सुरुवात करून देणारं एक महनीय व्यक्तिमत्व सागरजी आहेत. धन्यवाद सागरजी. सागरजी, अलीकडची पत्रकारिता प्रचंड बदलते आहे, विश्वासार्हता कमी होते. बातमीची विश्वासार्हता जी आहे ती पोर्टल असेल किंवा तुमची युट्यूब असेल किंवा इन्स्टाची असेल, अर्थात त्याचा एक प्लस पॉईंट आहे, चुकलो की आपण डिलीट करू शकतो. प्रिंटमध्ये त्याला माफी नाही आहे, तुम्हाला जाहीर करावं लागतं किंवा त्याला कारणीभूत जे काही आहेत कारण त्याची नोटीस तुम्हाला प्रकाशित करावी लागते. आत्ताची जी आव्हानं आहेत ह्या बातमीची, याच्याकडे आपण कसं बघतात एक ज्येष्ठ संपादक म्हणून?
नक्कीच पाटीलजी, म्हणजे तुम्ही अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आणि हा प्रश्न नाही, याचं प्रत्येकाने आत्मचिंतन करायला पाहिजे. जे जे लोक आत्ताच्या घडीला जे वेब जर्नालिझमकडे वळत आहेत, डिजिटल
आपली फास्ट बातमी करण्याच्या नादात ते काहीतरी
तर ते फक्त त्यांच्या डोक्यामध्ये एवढंच असतं की एखादी बातमी आली काय ते ती सगळ्यांच्या अगोदर माझी बातमी कशी जाईल हाच एकच प्रयत्न असतो.
मिरच मसाला.
पण एक पत्रकार म्हणून, म्हणजे जेव्हा एक पत्रकार म्हणून त्याची एक फार मोठी जबाबदारी असते की बाबा आपण जी बातमी देतोय, ओके, तर ती बातमीमुळे काय कधीही म्हणजे एक तर त्याने याची काळजी घेतली पाहिजे की आपल्या बातमीमध्ये कोणत्याही दोन समाजामध्ये तेढ निर्माण होता कामा नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामा नये, कोणत्याही जाती धर्मामध्ये तणाव निर्माण होता कामा नये काय, आणि आपल्या बातमीमुळे उगाच सामाजिक जी बांधिलकी असते किंवा सामाजिक भान राखूनच ती बातमी, कारण ती बातमी वैयक्तिक कधीच नसते, ओके, ते सर्व स्तरामध्ये ती जात असते.
कायदा सुव्यवस्था, सामाजिक, सर्वच
त्यामुळे प्रत्येकाने पहिली जेव्हा एखादी बातमी येते तर त्याने ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की माझ्या ह्या बातमीमुळे ह्या ह्या गोष्टी होणार नाही. जर ह्याची जर त्यांनी काळजी घेतली, ओके, तर मला असं वाटतं की अजून त्यांनी दुसरी कुठची काळजी घेण्याची तशी आवश्यकता नाही.
नक्कीच.
पण ते सामाजिक भान त्यांनी नेहमी आपलं डोक्यामध्ये ठेवायला पाहिजे की माझ्या ह्या बातमीमध्ये कुठेही सामाजिक सलोखा बिघडता कामा नये. आणि आणि ही अतिशय महत्त्वाची.
खूप महत्वाची गोष्ट.
आणि आत्ताच्या घडीला तुम्ही जे मला विचारलात की ठीक आहे, प्रिंट मीडियामध्ये चुकीला माफी नाही, ओके, म्हणजे एखाद्या आपण प्रिंटमध्ये गेलं तर मग दुसऱ्या दिवशी त्याचा आपल्याला खुलासाच करावा लागतो.
दुसऱ्या दिवशी खुलासा
मात्र प्रिंट मीडियामध्ये याच्यामध्ये डिजिटल मीडियामध्ये एक आपल्याला ठीक आहे, एखादा शब्द चुकलाच किंवा काय झालं तर आपण ते एडिट करू शकतो.
एडिट करू शकतो,
पण यातून काय होतंय की ठीक आहे, भले तुम्ही ते त्यावेळी एडिट करा, पण जी एक तुमच्या बातमीमध्ये जी विश्वासार्हता असते ती विश्वासार्हता नंतर राहत नाही.
सुरुवातीला केली.
ओके, त्यामुळे मुळातच उगाच म्हणजे स्पर्धा ही असलीच पाहिजे, ओके, पण त्या स्पर्धेच्या नादात काहीतरी चुकीचं आपण देता कामा नये काय आणि चुकीचा मॅसेज जाता कामा नये, याची त्यांनी काळजी घ्यावी असं मला वाटतंय.
हो, समाजामध्ये मेसेज,
कारण आता कसं होतंय की या वेब जर्नलिझममध्ये अनेक तरुण काय हे या क्षेत्रामध्ये येत आहेत. कारण शेवटी कसं होतंय की हे शेवटी प्रसिद्धी माध्यम असल्यामुळे कमी कालावधीमध्ये लगेच त्याला ग्लॅमर मिळतंय लगेच त्याला, त्यामुळे अनेक तरुण या क्षेत्रामध्ये वळत आहेत.
ग्लॅमर,
ओके, आणि फार सोपं झालं आहे, म्हणजे सगळं आपल्या हातात झालेलं आहे. मोबाईलमध्ये आपण क्षणार्धात कुठची बातमी कुठेही आपण व्हायरल करू शकतोय.
हो,
त्यामुळे हे फार सोपं झाल्यामुळे अनेक ह्या क्षेत्राकडे लोक वळत आहेत. ओके, पण त्याने निदान काही बेसिक गोष्टी चांगलंच आहे, म्हणजे मी असं म्हणत नाही की हा काहीतरी बाजार झाला आहे, तर अजिबात मी म्हणणार नाही.
भान
ओके, पण ह्या काही बेसिक गोष्टी जर त्याने पाळल्या तर नक्कीच डिजिटल हे जे काही माध्यम आहे हे खूप समाजासाठी खूप पॉझिटिव्ह आहे ते, म्हणजे त्यातून आपण खूप चांगला मेसेज देऊ शकतो.
पाहिलं पाहिजे, महत्वाचं.
अनेक उदाहरणं तुम्ही पण पाहिली असाल. ओके, काय त्यामुळे त्याचा दुरुपयोग न होता काय त्याचा सदुपयोग व्हावा.
नक्कीच.
ओके, आणि त्यासाठी ह्या काही गोष्टी जर त्याने बेसिक गोष्टी पाळल्या तर मला वाटतं नक्कीच काय त्याच्याबद्दलची विश्वासार्हता ही कायम राहील, एवढंच मी सांगेन.
नक्कीच खूप महत्वाची गोष्ट सागरजीने सांगितली, ती म्हणजे सामाजिक सलोखा जो आहे आणि कायदा आणि सुव्यवस्था जी आहे याची पायमल्ली होता कामा नये. त्यांचं भान राखून सामाजिक स्थिरता जी आहे, सामाजिक एकोपा जो आहे, समता जो आहे तो टिकावा यासाठी पत्रकारांनी नैतिक जबाबदारी स्वतःची स्वीकारली पाहिजे. दोन समाज असतील, दोन प्रांत असतील किंवा दोन जाती असतील, यांच्यामध्ये एकोपा कसा राहील यासाठी चौथ्या स्तंभाची भूमिका खूप महत्वाची आहे. सागरजी, एक आठवण म्हणून सांगावीशी वाटते दर्शकांना की ज्या वेळेस कोरोना आला होता, कोविड आला होता, सगळं जग थांबलं होतं, पण तेव्हाचं सिंधुदुर्ग लाईव्ह आणि आताचं कोकण साद लाईव्ह ते थांबलं नव्हतं. आणि मी स्वतः त्याचा एक भाग होतो. कृषी क्रांती असतील किंवा इथली लोकपरंपरा दशावतार, त्या दशावतारी कलावंत बांधव कुठेतरी त्यांच्यावर उपासमारीची वेळ होती, तेव्हा पहिलं पाऊल सागरजींनी उचललं ते म्हणजे दशावतार ऑनलाईन आलं, शिक्षण ऑनलाईन आलं आणि अनेक गुरुजी आमच्या प्लॅटफॉर्मवर तेव्हा सरांच्या माध्यमातून आले आणि त्यांनी आपली शिकवणी असेल किंवा आपली कला असेल ती सादर केली आणि तिथे त्याचा मोबदला पण सागरजींनी त्यांना योग्य पद्धतीने मिळवून दिला. सर, ती आठवण मला आज प्रकर्षाने जाणवते. इतकी चांगली पत्रकारिता आपण आणू शकला, त्याबद्दल दर्शकांना सांगा.
निश्चित म्हणजे त्यावेळी जे काय मी केलं म्हणजे कोविड कालावधीमध्ये जे काही मला करता आलं काय त्याचं खरं जर सांगायचं असेल तर त्याला फक्त सागर चव्हाण कारणीभूत नाही, तर त्यावेळी माझ्यासोबत असणारी माझी टीम जी होती, ओके, आणि त्या टीममधून मला मिळत असणारं स्पिरिट होतं, ओके, आणि त्या स्पिरिटमधून म्हणजे तुमच्यासारखे त्यावेळी काही सहकारी माझे होते आणि त्यांच्याशी नेहमी मी जेव्हा बोलायचो तर त्यांच्याकडून मला नेहमी काहीतरी वेगळेपणा जाणवायचा आणि ते मी कॅच करायचो आणि मग मी त्यांच्याचकडे हा प्रस्ताव ठेवायचो की आपण असं केलं तर. आणि त्यावेळी टीम पण एवढी सुंदर होती की ज्या गोष्टी आपण चर्चेतून समोर यायच्या आणि त्या चर्चेतून जेव्हा मग आपण त्या मांडायच्या तर ते लगेच आपण स्वीकारायचो आणि त्यात मग आम्ही झोकून द्यायचो. ओके, त्यामुळे कोविड कालावधीमध्ये जेव्हा पूर्ण जग थांबलं होतं, ओके, तेव्हा आम्ही अक्षरशः मला आठवतोय काय तुम्ही म्हणा असे कितीतरी जे सहकारी आहेत आज आम्ही अक्षरशः रस्त्यावर उतरून, फील्डवर उतरून काय तेव्हा आम्ही काम करत होतो.
किती फील्डवर
मला आठवतं त्यावेळी म्हणजे जेव्हा पहिलं लॉकडाऊन जेव्हा जाहीर झालं त्यावेळी ते हजारो परप्रांतीय कामगार जे होते ते अडकले होते त्यांना, आणि अचानक ते सगळं जाहीर झाल्यामुळे त्यांचा अगदी पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला होता.
बरोबर शिधा त्यांना पोटा पाण्याचा
आणि यावेळी मला आनंद होतो या सगळ्या गोष्टीचा की म्हणजे मी जरी हे करत असलो तरी माझ्या पाठीमागे एक जी शक्ती होती किंवा ताकद होती ती म्हणजे आमची त्यावेळीची फोमेंतो मीडिया होता, त्यांची सगळी मॅनेजमेंट.
मॅनेजमेंट
ओके, तर ज्यावेळी ही सर्व परप्रांतीय माणसं इथे अडकली होती त्यावेळी मीच सहज त्यांच्या मॅनेजमेंटसमोर प्रस्ताव ठेवला की या लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तर आपण त्यांच्यासाठी काय करू शकतो का.
प्रस्ताव ठेवला,
तर लगेच मॅनेजमेंटकडून देखील मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आणि लगेच ह्या परप्रांतीय कामगारांसाठी आपण त्यांना
अन्नधान्य,
म्हणजे मोठं काय नाही पण त्यांचं पोटाचा पाण्याचा जो प्रश्न होता तो मिटता येईल या दृष्टीने आम्ही लगेच जे आपले गोव्यामध्ये आमच्या फोमेंतो कंपनीचं जे हॉटेल आहे सिदादी गोवा, तर तिथून तिथे राहिलेलं सर्व फूड पॅकेजेस वगैरे ते लोकच आम्ही ते मागवलं आणि त्या इथल्या कामगारांना आम्ही ते देऊ शकलो.
पोटा पाण्याचा प्रश्न, फूड पॅकेजेस, हो,
ओके, आणि त्यावेळी तो मायेचा घास जो आम्ही त्यावेळी त्या परप्रांतीय कामगारांना जेव्हा दिला तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचं जे काय हे होतं एकूण ते हवं मला ते आजही आठवतात. ओके, ते खूप समाधानकारक होते, आम्हाला त्यातून खूप प्रेरणा मिळाली. मग आम्ही त्यावरच थांबलो नाही. मग तिथून लक्षात आलं की आता जसं हे परप्रांतीय कामगारांचा प्रश्न निर्माण झाला होता, तसाच पुढे जाऊन आम्ही विचार केला की सगळ्याच गोष्टी थांबलेल्या होत्या. इथले जे आमचे कलाकार होते, मग ते दशावतार कलाकार असतील, भजनी कलाकार होते.
दशावतार भजनी कलाकार,
आणि ज्या देवी जेव्हा मला आठवतंय, जेव्हा पहिला लॉकडाऊन जाहीर झाला होता त्यावेळेस बरोबर तो आपला इथल्या कलाकारांचा सीझन होता.
गोवा सीझनच होता,
ओके. आणि त्याचवेळी बरोबर हे लॉकडाऊन झाल्यामुळे त्यांचं अगदी त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. मग आता अशा वेळी काय करता येईल? मग काही जे दशावतार कलाकार होते, मला आठवतंय आपले जे कैलासवासी सुधीर कलेकर, ओके, लोकराजा, तर त्यांच्याशी माझी एकदा चर्चा झाली.
लोकराजा,
तर मग त्यातून एक असा समोर एक प्रस्ताव आला की आपण त्यांचे जे शो असतात म्हणजे दशावतार, तर तो आम्ही शूट करायचो आणि ते दाखवायचं, असा समोर प्रस्ताव आला.
ऑनलाईन पद्धत, लाईव्ह,
आणि मग आम्ही त्यांचे काही जे कलाकार होते त्यांना एकत्र घेऊन एका सभागृहामध्ये, कारण त्यावेळी खूप गोष्टी आम्हाला पाळाव्या लागत होत्या.
अकाउंट नंबर, हो, पाळायचे बंधन होती,
ओके, त्यामुळे एकाच वेळी आपण सगळेजण एकत्र येऊ शकत नव्हतो आणि आपल्यासाठी ते फार सगळं नवीनच होते या सगळ्या गोष्टी. त्यामुळे ते काळजी घेऊन आम्ही एका हॉलमधून ते सगळं शूट करत होतो आणि नंतर मग तेच आम्ही आपल्या चॅनलवर ते लाईव्ह दाखवलं. ओके, आणि त्याला एवढा रिस्पॉन्स मिळाला काय तो जगभरामध्ये ते लोक, आणि मुळात कसं झालं की त्यावेळी लोक पण घरीच बसले होते आणि त्यांच्यासाठी पण मनोरंजनाचं काहीतरी साधन पाहिजे होतं आणि त्याचवेळी त्यांना लाईव्ह दशावतार हा कन्सेप्ट समोर आला.
रिस्पॉन्स मिळाला, जगभरातून मिळाला. आणि लोकांना टाइम मनोरंजनाचं मोठं साधन मिळालं.
मग त्यातून पुन्हा एक पुढे विषय आला की बाबा जे कलाकार चांगली कला आपली सादर करतायत तर त्यामधून ज्यांना कोणाला त्यांची कला आवडेल तर त्यांनी त्यांचा आम्ही गुगल पे नंबर देत होतो कलाकारांचा, आणि ज्याला ती कला आवडायची ते त्यांना लगेच लोक जीपे वगैरे करत होते.
हो, ऑनलाईन पैसे जीपे करून
त्यामुळे इनडायरेक्टली त्यांना मानधन पण मिळत होतं.
त्यांच्या अकाउंटला
ओके, आणि म्हणजे ॲक्च्युली ते मानधन नव्हतं त्यांना, पण त्यांच्या कलेची ती एक कदर म्हणून त्यांना ते बक्षीस रूपामधून त्यांना.
कदर होती, बक्षीस
त्यामुळे काय झालं की त्या कोरोना कालावधीमध्ये जग जरी थांबलं असलं तरी त्या ऑनलाईन दशावतारमधून ते आपली कला सादर करत होते. त्यातून जे त्या कलेचे चाहते होते त्यांना ती कला पाहता येत होती आणि त्यातूनच ऑनलाईन पद्धतीने त्यांना म्हणजे त्यांना ते बक्षीस रूपामध्ये त्यांना ते रक्कम मिळत होती.
पाहता आले, उदरनिर्वाह थोडंफार बक्षीस.
मला आठवतंय की अगदी म्हणजे आउट ऑफ इंडिया म्हणजे दुबई ह्या भागातून, म्हणजे आम्ही पण त्यावेळी आश्चर्यचकित झालो की ह्या भागामध्ये आपले कोकणातले लोक आहेत जे ते दशावतार पाहत आहेत आणि ते त्यांना एवढा आवडतोय दशावतार.
हो, दुबई, अमेरिका, जपान, तिकडे पाहतायत युट्यूब.
म्हणजे मला आठवतं युक्रेन सारख्या देशामधून तर काही कलाकारांना काय 5-5 हजार गुगल पे झालेले आहेत.
हो, तणाव होता पूर्ण. हो,
ओके, मग ते आम्ही दशावतारापुरतं न थांबता पुढे मग इथे जे डबल बारी म्हणजे जे भजनी कलाकार होते त्यांच्यासाठी मग डबल बारी, चौरंगी बारी अशा पद्धतीचा कन्सेप्ट समोर आणला.
डबल बारी. हो हो हो,
त्यामधून लोकांना तो एक म्हणजे जे कला आवडायची त्यांना त्या पद्धतीने त्यांना ती बक्षीस रूपात रक्कम मिळायला लागली. त्यामुळे अशा पद्धतीने तो एक आम्ही प्रयोग होता आणि तो प्रयोग त्यावेळी यशस्वी झाला आणि आम्हाला आनंद आहे या सगळ्या गोष्टी समाधान की ह्या कलाकारांसाठी, इथल्या परप्रांतीय कामगारांसाठी काय एक सामाजिक बांधिलकी म्हणून काहीतरी आम्हाला करता आलं, त्याचं मला खरंच आम्हाला समाधान आहे आत्मिक.
काहीतरी
दुसरी गोष्ट महत्वाची की हे कलाकार किंवा परप्रांतीय कामगार इथपर्यंत पुन्हा आम्ही न थांबता, महत्वाचा विषय होता की त्यावेळी खऱ्या अर्थाने शिक्षण देखील थांबलं होतं.
थांब
ओके. आणि त्यावेळी सरकारमार्फत पण प्रयत्न चालू होते की ह्या मुलांना कशा पद्धतीने आपण ऑनलाईन शिक्षण द्यावं.
ऑनलाईन
त्यावेळी मला आठवतं की तुमच्यासारखे सहकारी होते ते पुढे आले आणि तुम्हीच माझ्याशी त्यावेळी चर्चा केली की आपण जर ज्या ज्या पद्धतीने आपण लाईव्ह दशावतार दाखवला, लाईव्ह भजन दाखवलं, तसंच आपण काही इथले जे शिक्षक आहेत जे चांगले शिकवतात त्या शिक्षकांना जर आपण आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलं आणि त्यांचंच एक शेड्यूल बनवलं त्या त्या सब्जेक्टप्रमाणे आणि आपलं एवढं त्यावेळी नेटवर्क होतं काय अगदी गावोगावी आपलं त्यावेळी नेटवर्क पसरलेलं होतं, तर ते शिक्षण ती मुलं अटेंड करतील त्यावेळी.
ऑनलाईन शिक्षण नेटवर्क होतं.
मग ती मला ती संकल्पना तुमची आवडली, मी आवर्जून सांगतो ती संकल्पना तरी माझी नव्हती, तुमची होती आणि तुम्ही त्यावेळी ते माझ्यासमोर मांडलं, मला ते आवडलं.
Thank you.
मग त्यावेळी लगेच आपण त्या पद्धतीने मला आठवतं काहीतरी आपण त्याला नाव दिलं होतं, म्हणजे पण तो अशाच पद्धतीने म्हणजे आपल्या स्टुडिओमधून आपण तो पूर्णपणे त्यांचा जो काय अभ्यासक्रम असेल, सिलेबस असेल, तो आपण ते शिक्षक त्या पद्धतीने मांडत होते.
हो, ऑनलाईन ग्रुप
यातून मग त्यातून काय झालं, अनेक शिक्षकांकडून पण खूप चांगला प्रतिसाद, म्हणजे काही पहिले शिक्षक आपल्या स्टुडिओमधून येऊन ते कॅमेरा फेस करायला घाबरत होते, पण एक दोन जेव्हा त्यांची लेक्चर झाले त्यानंतर एपिसोड झाल्यानंतर त्यांच्याकडून रिस्पॉन्स आला.
हो, एपिसोड झाल्यानंतर
अनेक शिक्षक स्वतःहून आम्हाला विचारायला लागले की मी हा सब्जेक्ट शिकवतो आणि अशा पद्धतीने खूप चांगल्या पद्धतीने आपण ते ऑनलाईन पद्धतीने त्यावेळी म्हणजे ते एक शिक्षण दालन आपण त्यावेळी सुरू केलं.
आम्हाला पण घ्या, आम्हाला पण घ्या.
त्या सर्व जे गुरुवर्य होतं त्यांचा आपण स्मार्ट गुरुवर्य नावाने त्यांचा आपण सन्मान देखील केला.
हो, सन्मान करतो. नारायणराव राणे साहेबांच्या हस्ते तेव्हा मंत्री होते नारायणराव राणे साहेब आणि खासदार होते, आणि तेव्हा आपण त्यांचा सन्मान इथे जनरल जगन्नाथराव भोसले इथे केला होता.
हो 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 केला होता. त्यामुळे हे काम करता आलं. म्हणजे कसं होतंय की एक म्हणून मगाशीच मी बोललो की एखाद्या मीडिया हाऊस चालवत असताना आपण काय त्यावेळी एक सामाजिक बांधिलकी ही जपणं हे फार गरजेचं असतं.
जपलं
कारण एक एखाद्या माध्यमाची ती सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी असते की त्याने ते सामाजिक भान राखून सामाजिक बांधिलकी जपणं फार गरजेचं असतं आणि ते आम्हाला करता आलं याचं मी समजेन की ते माझं मला मिळालेलं भाग्य मी समजतो.
गरज, हो, राखलं पाहिजे.
नक्कीच अनेक विषय आहेत, दशावतारी असेल किंवा इथल्या भजनी कलांचे डबल बारी, टिबल बारी, चौरंगी बारी सुद्धा त्याकडे सरांच्या संकल्पनेतून आली आणि अनेक विषयांवर आपण त्यावेळेस ऑनलाईन पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून लाखो व्ह्युअर्स, लाखो सबस्क्रायबर्स त्यावेळेस सिंधुदुर्ग लाईव्ह तत्कालीन आणि आत्ताचं कोकण साद लाईव्हला मिळाले. आणि ती आमची जी टीम होती त्या टीमला सॅल्यूट आहे आज पण. सर, शेवटचा आणि महत्वाचा एक प्रश्न आहे, आत्ताची जी पत्रकारिता आहे त्याच्यातले जे विषय आहेत, कारण आता एखाद्याचं तुम्ही भाषण तो खूप चांगला बोलला पण ते 2 मिनिटाच्या वर बघत नाही. आता असा जमाना आहे म्हणजे आपण काय म्हणतो, 30 सेकंद 25 सेकंद लोक बघतात. अशा वेळेस पत्रकारांनी किती सजग राहिले पाहिजे?
नक्कीच, म्हणजे मी मगाशी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही तुमचा आकडा सांगितला, 1 कोटीच्या वर तुमची व्ह्युअरशिप केलेली आहे, त्यावेळी निश्चितच म्हणजे तुम्ही कुठेतरी सेकंदा सेकंदाला तुम्ही सतर्क राहील. ओके, त्यामुळे सेकंदा सेकंदाला जो सतर्क राहील, ओके, त्याचं म्हणजे मी कधी पण आपण म्हणायचो की जर जो हाडाचा पत्रकार असतो, ओके, त्याची बातमीवर अक्षर एखाद्या कावळ्यासारखी नजर असते.
हो, तो काय लिहितो, काय बोलतो.
ओके, ओके, त्यामुळे त्याने ती नजर त्याची ती कावळ्यासारखी असलीच पाहिजे.
पाहिजे.
ओके, कारण एखादी कधी कधी आपल्यामध्ये असं पण असतं की एखादी बातमी आपल्याला चुकली की आपण अरे अरे ती मला बातमी पण चुकलेल्या बातमीमधून पण वेगळी बातमी
बातमी, हा, बातमीमधून बातमी
ती करता येते. ओके, आणि ती जी करतो ती त्याची कला असते.
चला असते.
ओके, आता तुम्ही म्हणालात की आता पत्रकारिता पूर्णपणे बदललेली आहे. पूर्वी लोक अग्रलेख वाचायचे. ओके, मला आठवतं युट्यूबवर आपण 10-10 मिनिटाची जरी बातमी केली, अगदी एक तासाची, ते लोक ते एक तासाची बातमी बघायचे.
हो, तरी ती बघायची
आता तेवढा वेळ नाही आहे. आता ट्रेंड बदललेला आहे. आता रीलचा जमाना आहे.
रील्स.
ओके, म्हणजे आता 3 मिनिटाचं रील पण बघायला कोणाला वेळ नसतो.
वेळ नसतो.
ओके, त्यामुळे आता ते सेकंदावर आलेलं आहे. म्हणजे अगदी मला असं वाटतं की आता ते 10 सेकंदामध्येच तुम्हाला तुमची बातमी समजून सांगायचं आहे, तुमचा सब्जेक्ट आहे.
हो, विषय समजतो.
त्यामुळे हे खूप मोठं चॅलेंज आहे. ओके, त्यामुळे हे चॅलेंज म्हणजे हे जसं जसं बदलत गेलं, म्हणजे एक काळ होता जो अग्रलेखांवर चालत होता. ओके, त्याच्यानंतर मग युट्यूबवर इंटरव्ह्यूवर आले, असे अनेक ट्रेंड येत होते.
इंटरव्ह्यूवर
आता सध्याचा ट्रेंड आहे तो रीलचा आहे.
रील्स
ओके, म्हणजे तुम्ही रील्समधून कशी तुमची बातमी अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही दाखवतात, हेच महत्वाचं आहे.
शॉर्ट आणि स्वीट
काय त्याच्यानंतर पुढे अजून वेगळं काहीतरी असेल. ओके, त्यामुळे आताचे जे वेब जर्नालिझम करताय, जे या डिजिटल पत्रकारितेमध्ये जे पत्रकार येत आहेत, त्यांनी ह्या स्पर्धेसाठी तयार राहायलाच पाहिजे.
ट्रेंड
ही मोठी स्पर्धा आहे. ओके, आणि ते फार मोठी चॅलेंजिंग आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं वेगळेपण आपण जेव्हा देणार तरच त्यामध्ये आपण टिकणार.
तर तरच लोक येतील.
ओके, आता फॉर एक्झाम्पल सत्यार्थ जेव्हा मी बघतो, ओके, तेव्हा जेव्हा मी ते पाहत असतो किंवा त्यामध्ये काही वेगळे विषय तुम्ही नेहमीच हाताळत असतो.
हो हो,
ओके, की मग हे जर वेगळे विषय काय आहे ह्याचा अगोदर आपल्याला सेन्स असायला पाहिजे. ओके, एखादी बातमी घडल्यानंतर त्या घडलेल्या बातमीमधून पण वेगळी बातमी देण्याचा तो सेन्स असावा लागतो आणि ज्याच्याकडे हा सेन्स, ओके, तोच या मार्केटमध्ये टिकतो.
खूप महत्वाचा विषय सागरजींनी या ठिकाणी अभिव्यक्त केलेला आहे की बातमी मागे बातमी आणि बातमीमधली बातमी, अर्थात पाठलाग याला आपण म्हणत होतो पूर्वी, की बातमीचा पाठलाग कसा करता किंवा बातमीची तुम्ही पाठपुरावा कसा करता, फीडबॅकवर फीडबॅक कसा घेता. आणि लोक तेच बघतात की याचं उद्या काय सस्पेन्स असतो, तो सस्पेन्स पाहावयास आणि तो वाचायला लोकांना आवडतो. आणि म्हणून डिजिटल कितीही बदललं असलं तरी तुमची बातमी आणि त्या बातमीचं वेगळं पण जपलं पाहिजे असं सागरजींचं मत आहे. नक्कीच पुन्हा एकदा उद्याच्या वाढदिनी त्यांना आतापासून ऍडव्हान्समध्ये आमच्या चॅनलच्या वतीने आणि व्यक्तिगत आमच्या दोघी परिवारांच्या वतीने सरजी खूप खूप शुभेच्छा. निरामय आयुष्य श्रीदेव उपरलकरणी पाटेकर आपल्याला प्रदान करू. आपल्या हॅलो सिंधुदुर्गला दिवसेंदिवस आमच्यापेक्षा चौगुणी गुणाकाराच्या पटीत आपली दर्शक संख्या वाढो. आम्ही सुद्धा आपले फॅन आहोत, आम्हाला सुद्धा आपल्याकडून बातमीतून बातमी शिकायला मिळते. त्याबद्दल सागरजी चव्हाण आणि हॅलो सिंधुदुर्गचं या ठिकाणी मनापासून मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आभार मानणार नाही ते परके होतील म्हणून ऋण व्यक्त करतो. तुर्तास मी रुपेश पाटील इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी, सिंधुदुर्ग.